गाईज, कसे तुम्ही? मजेत असाल, मजेतच राहा. तर आज आहे आमचा दिवस सातवा. आज आम्ही डलहौजीला आहे. इथून आम्ही खजियारला जाणार आहोत. चला तर आता आम्ही आलो ब्रेकफास्ट करायला. या हत्ती कवरा खातो कौशन उतरलेला आहे. चला, ब्रेड आणि भजी आहे, पण ती वड्यासारखी दिसते. आणि दाल परोठा, राईस विथ चाय. चला तर मी घेतो. घेतलेला आम्ही नाश्ता आता. हा फक्त फ्रुट्स खातोय. बाकी जण येत आहेत आमची, बाकी जण बाकी आहेत अजून. आलेलं आहे का आमचं? आलेलं आहे इकडनं सगळे आलेले आहेत आता. आलो मी बसमध्ये. तुम्ही मागे कसे काय आलात?
सीट पकडली होती ना.
चला तर आता इथून आम्ही निघणार आहोत खजियारसाठी. आता आम्ही आलो आहे चामुंडा मातेच्या मंदिरात. हा बावन्न शक्तिपीठातून हा एक शक्तिपीठ असं म्हणतात आहे सुद्धा. तर आता आम्ही चाललो आहे दर्शनाला चामुंडा देवी मातेच्या. हा इथून एंट्रन्स आहे, माता चामुंडा प्रवेशद्वार. हो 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 हो, what a view. पाहू शकता तुम्ही. पाणी बघा, पाणी बघा किती क्लिअर आहे. खूप असं क्लिअर पाणी आहे. मंदिर तो तिकडे आतमध्ये आहे. हा आहे मंदिर. मंदिराचं काम चालू वाटतं. मंदिरातील बाहेरचा परिसर. मंदिरांची एंट्रेन्स इथून आतमध्ये जावं लागेल. शूज वगैरे इथं काढून जावे लागतील. हा मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. तर दर्शन करून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नव्हती म्हणून व्हिडिओ काढू नाही शकलो. बाहेरचा व्ह्यू आहे मंदिराच्या, खूपच छान असं. शंकर भगवान, राम, बोटिंगसुद्धा होते इथे. आम्ही आता चाललोय त्या ब्रिजवर.
माउंटेन सुद्धा पाहू शकता. चला, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, तर आम्ही इथून निघतो आता. आता असा हा मंदिर बनणार आहे म्हणून मंदिराचं काम चालू आहे आता. खूपच छान असं वाटतंय. मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू. दीड तास झाला आमचा प्रवास चालू होऊन. आम्ही चाललोय खजियारला. दीड तासात फक्त वीस किलोमीटर पार केलं आम्ही, कारण की घाट लागलाय खूप मोठा असा, जागेवर टर्न येत आहेत. आता डिझेल भरण्यासाठी थांबलोय. फ्रेश पण होतील सगळे. अजून इथून चार तासाचा प्रवास आहे आमचा. खजियार, खजियार नंतर मग आम्ही जाणार आहोत डलहौजी. पाहू शकता व्ह्यू तुम्ही. खूप छानशी ट्रिप चालू आहे आमची. फक्त प्रवासात थोडा कंटाळा येतो, थोडा नाही खूपच जास्त कंटाळा येतो, कारण की कम्फर्टेबल नाही. बस वगैरे तर चांगले आहे, पण सीट थोडे छोटे आहेत, त्यामुळे कम्फर्टेबल नाही वाटत. बाकी किंग हिल्सवाल्यांचे अरेंजमेंट खूपच छान आहे. कार हम मंजिल पे पहुंच ही गए बहुत मुश्किलों के बाद, बहुत स्ट्रगल करके हम लोग.
बहुत स्ट्रगल है यार, बहुत बहुत स्ट्रगल है. घूमना बिमना सिर्फ स्टोरी में अच्छा दिखता है,
दहा वाजल्यापासून प्रवास चालू होता तो जाऊन आता तीन वाजता लंचसाठी थांबवलं त्यांनी.
ट्रैवलिंग में ये सिर्फ फोटो में अच्छा दिखता है भाई, बहुत तकलीफ है.
पाहू इथं आमची माणसं कुठं कुठे फिरत आहेत. ए काय गावस्त थांबलो आम्ही, कारण की इथं ऑप्शनच नाही काय. नॉनव्हेज हा एकच हॉटेल आहे आणि आम्हाला व्हेज गिळत नाही. पाहूया, दिखाओ जरा मटन.
मटन थाली खातोय आम्ही आता. मटन थाली एकच घेतले, पहिले टेस्ट करून बघतो. बघा आमचं जेवण बघा, मटन थाली, मटन थाली, मटन थाली. हात धुवा साबण नसल्यामुळे मातीने हात धुतले जात आहेत. जेवायला थांबलो त्या हॉटेलच्या मागचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, खूपच छान असं. तर आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे. तर आम्ही आता इथून जाणार आहोत खजियार. खजियारला मिनी स्वित्झर्लंड असं सुद्धा म्हणतात. तर आम्ही तिथे जाणार आहोत. तिथे काय असं जास्त स्नो नाही, तरीसुद्धा आता बघूया. आणि मग तिथून जाणार आहोत आम्ही ड डलहौजीला. डलहौजीला आमचा स्टे आहे. तर आता इथून आम्ही आमचा प्रवास फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात राहिला आहे, वीस किलोमीटर इथून. सगळे वॉशरूमला गेलात. वॉशरूमवरून आल्यावर मग आम्ही इथून निघणार आहोत पुढच्या प्रवासाला. आम्ही आता निघालो इथून पुढच्या प्रवासाला. रस्ता बरोबर पाहू शकता तुम्ही, पूर्ण रोड सकाळपासून असाच लागतोय आम्हाला, पूर्ण रोड. आत्ता इथून स्नो दिसायला सुरुवात झाली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पूर्ण रोडला लँडस्लाईड खूप झालेली आहे, म्हणून थोड्या दिवसापूर्वी रस्ता बंद होता. आत्ताच तो चार पाच दिवस आधीच हा रस्ता ओपन झाला आहे, म्हणून आम्हाला इकडं, नाहीतर आम्हाला धरमशाळेला नेणार होते. आमच्या पॅकेजमध्ये तर हाच आहे, खजियारच आहे, पण रस्ता बंद असल्यामुळे ते पहिले बोलत होते का धरमशाळेला नेऊ तुम्हाला. रस्ता चालू झाल्यामुळे आम्हाला इकडे घेऊन आले ते. पाहू शकता सगळे बसमध्ये. ती घरं बघा किती छान वाटतात, चारी बाजूने हिरवंगार आणि मध्येच घरं आहेत. लँडस्लाईड झाले बघा, आत्ताच ड्रायव्हर गेलेला बाबा दगड आठवायला. हे गाडीवाले सुद्धा गेलेले. गेलो आता मिनी स्वित्झर्लंड पाहू शकता तुम्ही, थोडा पण बर्फ नाही, तर बर्फ असल्यावरच मिनी स्वित्झर्लंड निघतो. आता बघू शकता तुम्ही स्वित्झर्लंड. मिनी स्वित्झर्लंडमध्ये आता थंडी वाढलेली आहे, खूपच जास्त थंडी झालेली आहे आता. रील्स चालू आहे बघा.
रील्स बघा, बंदूक बंदूक रील्स. स्टारच्या अजून रील्स पूर्ण होत नाही म्हणून आम्ही आता इथं बसलो सगळेजण. रील्स स्टार अजून तिकडे आला आला रील्स स्टार आलेला आहे.
पिस्तूल गँग.
रायफल गँग. चलो चंबा.
चलो चंबाचा फोटो काढायला लागेल. चंबा.
शकता तुम्ही इथे किती बर्फ आहे. आम्हाला खजियार मिनी स्वित्झर्लंडला बर्फ भेटला नाही. तर बाहेर आम्ही आलेलो आहोत डलहौजी मॉल रोडला चाललोय आम्ही. गाडी इथं पार्किंगमध्ये लावली, इथं वरती चालत जायला लागेल आम्हाला. डलहौजी मॉल रोड हे आमचा गाडी. मॉल रोडच्या गांधी चौकात आम्ही आलेलो आहोत आता. इथं लाईव्ह मॅच चालू आहे, पाहू शकता लाईव्ह मॅच चालू आहे इथे. रोहित शर्मा एकशे पाच रन झाल्यात. रोहित शर्मा फिफ्टी नाईनवर खेळत आहे. अंकल शुभमन गिल किधर गया?
तेंदुलकर का बेटी के साथ घूमेगा.
मॉल रोड पाहू शकता तुम्ही, छान असं मॉल रोड आहे इथला.
तारीख की दीवार पे उसी का नाम जड़ा जाएगा जिसका आगाज नहीं अंजाम अच्छा होगा. और आज अंजाम चिंता है सबको.
ओहो ओहो,
श्रेयस अय्यर ऐसा लगता है कि जैसे.
आमचं इथे Jat mountains, the Jat mountains. आम्हाला फक्त सात जणांना या हॉटेलमध्ये, बाकीच्यांना समोरच्या हॉटेलमध्ये टाकून दिलं आहे. आम्हाला जरा व्ही आय पी हॉटेल दिलं आहे, कारण की तो जरा आता आम्हाला आम्ही त्याच्यावर काल चढलेलो म्हणून आम्हाला जरा चांगलं हॉटेल दिलं आहे. पाहू शकता तुम्ही. किती रूम नंबर आहे रे आपला? तुम्हाला आता रूम टूर देतो मी. पहिले घुसल्यावर इथं बाथरूम आहे.
हा आहे रूम. आहे, छानच आहे तसं, एवढं काही वाईट नाही. एका रूममध्ये ठेवले आम्ही आणि लगेच आम्ही चाललोय डिनरला, कारण का भूक लागली आम्हाला. Veg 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 veg, सगळं व्हेज, सगळं व्हेज, सगळं व्हेज. शीरखुर्मा. अरे नॉनव्हेज गायब आहे. नॉनव्हेज आणायला गेलेत, गरम करतायत. आणि हा आहे जेवण करण्यासाठी हॉल. बटर चिकन आलेलं आहे, पण हा बटर चिकन काय वेगळाच वाटतोय जरा. आपल्याकडे भेटतो तो वेगळा असतो, हा वेगळा आहे जरा. जेवायला घेतलेलं आहे बटर चिकन, रोटी आणि जिरा राईस. सगळे आता मस्त जेवतो आणि झोपतो. जेवण वगैरे आमचं झालेलं आता मस्तपैकी. तर आता स्वीटमध्ये हे शेवई खीर सगळ्या जणांनी घेतलेले आता आणि मॅच सुद्धा बघतोय आम्ही.
चार चौका चौका.
जिंकली जिंकली मॅच. तर काय आता आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे. तर आता तुम्हाला भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. या ब्लॉगला इथं संपवतो. चला, bye bye, good night, good night.